म्हणजे महाराजांच्या सारखं व्यक्तिमत्व जर पाहिलं असेल तर आजपर्यंत त्यांना असं कोणी म्हणू शकत नाही की आमचा त्यांना विरोध आहे. मला उलट म्हणतील, पण त्यांना केव्हा म्हणू शकत नाहीत. आणि त्यांचे अभ्यासू आहेत, त्यांचं प्रचंड म्हणजे म्हणजे प्रचंड त्याला आपण काय म्हणतो, म्हणजे वाचण्याची एवढी आवड आहे, एवढे अभ्यासू आहेत, ओव्हरऑल पर्सनॅलिटी, अनुभव आहे त्यांच्याकडे. तो निश्चित कोल्हापूरच्यासाठी तर ॲडव्हान्टेज राहणार आहे.
स्थान आहे आणि या वयामध्ये आपण निवडणूक लढवू नये असं आवाहन केलं, भावनिक आवाहन केलं जाते महायुतीच्या नेत्यांना.
हम्म. म्हणजे हे बरं आहे. मग मोदींचं वय काय? मग ते कसे उभारतात? मग आम्हालाच लागू सगळं वय, असं कुठं काय? हा, म्हणून वय हा फॅक्टर नाही, अनुभव हा फॅक्टर आहे. आणि अनुभव हा निश्चित महाराजांचा राजकीय अनुभव नसला तरी एक अभ्यासू व्यक्तिमत्व आहे आणि ते अभ्यासू व्यक्तिमत्व निश्चितपणाने दिल्ली गाजवल.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.